नमस्कार मित्रांनो, मी rutik kamble, स्पर्धा विश्व या युट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा जे आरोग्य सेवक आणि ग्रामसेवक यांच्या ज्या परीक्षा राहिलेल्या आहेत त्याबद्दलची माहिती बघणार आहोत. तर परीक्षा कधी होणार आहेत, कधीपर्यंत होण्याची शक्यता आहे, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला गव्हर्नमेंट भरती अपडेट सर्वात आधी पाहता येतील. तर मित्रांनो बघा, ज्या पेसा आरक्षण यामुळे जी भरती बघा आरोग्य सेवक, ग्रामसेवक तसेच जे मुख्य सेविका म्हणजे अंगणवाडी पर्यवेक्षिका यांच्या ज्या परीक्षा थांबवल्या गेल्या होत्या. आता यामध्ये बघा जी अंगणवाडी म्हणजे मुख्य सेविका आहे जे पद होतं त्याची जी 29 तारखेला, आता येणारी जी 29 तारीख आहे त्या तारखेला ज्याची परीक्षा ही होणार आहे. म्हणजेच बघा त्याची परीक्षा जर 29 तारखेला झाली तरच आरोग्य सेवक आणि ग्रामसेवक यांची परीक्षा 100% होणार आहे. येणारी जी पुढे आहे, आता जे येणारा मार्च महिना आहे या मार्च महिन्याच्या म्हणजे एंडिंग पर्यंत ही आपली आरोग्य सेवक आणि ग्रामसेवक याची परीक्षा ही होणार आहे. तर तुम्ही अभ्यास करणं हे चालू ठेवा, अभ्यास करणं बंद करू नका. कारण का बघा, जर येणारी आता तुम्ही बोलत असाल की आता जी निवडणूक येणार आहे त्यामुळे ही परीक्षा होणार नाही, परंतु निवडणुकीमध्ये आचारसंहिता लागू झाली, आचारसंहितेमध्ये फक्त ही नियुक्ती देता काढता येत नाही. बाकी तुम्ही जर ऑलरेडी परीक्षाही घेताय तर कारण का आरोग्य सेवक आणि ग्रामसेवक याची मागील 6 महिन्यांपासून, 6 महिन्यापूर्वीच याची जाहिरात आली होती. आता 6 महिन्यांपासून याची भरती प्रक्रिया ही चालू आहे. आता पेसा आरक्षण यामुळे ही स्थगित केली होती, परंतु आता म्हणजेच बघा जी मुख्य सेविका हे पद सुद्धा यांच्यासोबत होतं. तर आता याची एक्झाम आहे ते 29 तारखेला होणारच आहे. म्हणूनच बघा आरोग्य सेवक आणि ग्रामसेवक याच्या एक्झाम सुद्धा येणाऱ्या पुढच्या महिन्यामध्ये म्हणजेच मार्च मध्ये ह्या नक्की होणार आहेत. तर त्यासाठी तुमचा अभ्यास हे तुम्ही बंद करू नका. तसेच बघा आरोग्य सेवकसाठी ज्या तांत्रिक प्रश्न आहेत त्यांच्या लेक्चर सिरीज ऑलरेडी आपण घेतलेल्या आहेत. तसेच यापुढे रिव्हिजन बॅच म्हणजे रिव्हिजन लेक्चर सुद्धा आपण घेणार आहोत. तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला येणारे व्हिडिओ सर्वात आधी पाहता येतील.